आइए सुनते हैं मराठी में मुख्य समाचार.
आकाशवाणी नागपूर, धैर्यशील मेश्राम आपल्याला ठळक बातम्या देत आहे. नौदल दिवस आज साजरा होत आहे. एकोणीसशे एकाहत्तरमध्ये ट्रायडंट अभियानादरम्यान पाकिस्तानच्या हल्ल्याला प्रत्युत्तर देत चार पाणबुड्यांना समुद्रात बुडवण्यात भारतीय नौदलाला यश आलं होतं. यामध्ये शेकडो पाकिस्तानी नौदलाचे कर्मचारी मारले गेले होते. या विजयाची आठवण म्हणून नौदल दिवस साजरा केला जातो. नौदलाच्या कार्याचा गौरव करण्याच्या उद्देशानं देशभरात विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. यानिमित्त पुरी इथं ब्ल्यू फ्लॅग बीचवर होणाऱ्या या कार्यक्रमात राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू सहभागी होणार आहेत. राष्ट्रपती जगदीप उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांच्या हस्ते काल मुंबईत केंद्रीय कापूस तंत्रज्ञान संशोधन संस्थेच्या शतक महोत्सवी वर्षानिमित्त शतक महोत्सवी स्तंभाचं उद्घाटन करण्यात आलं. तसंच संस्थेनं विकसित केलेली दोन नवी तंत्रज्ञानं आणि संस्थेच्या कामाशी संबंधित तीन पुस्तकाचं प्रकाशनही या कार्यक्रमात झालं. भारताला जगातील तिसऱ्या क्रमांकाची अर्थव्यवस्था बनवण्यात शेतकऱ्यांचा मोठ मोलाचा वाटा असेल असं सांगून देशाच्या अर्थव्यवस्थेच्या केंद्रस्थानी कृषी कृषी क्षेत्र आहे असं उपराष्ट्रपती यावेळी म्हणाले. एका खासगी समूहाचं कथित लाचखोरी प्रकरण, संभल हिंसाचार आणि इतर मुद्द्यावरून संसदेच्या हिवाळी अधिवेशनात विरोधी पक्षांनी कालही निदर्शने केली. लोकसभेचं कामकाज सुरू होताच विरोधी पक्षांच्या सदस्यांनी या मुद्द्यावर प्रश्न विचारायला सुरुवात केली. मात्र हे मुद्दे हे मुद्दे शून्य प्रहारातच उपस्थित करावे असं अध्यक्ष ओम बिर्ला यांनी सांगितलं. त्यामुळे काँग्रेस, समाजवादी पार्टी, द्रमुक आणि इतर पक्षांच्या खासदारांनी काही काळासाठी सभात्याग केला. सेवा सदन शिक्षण संस्था नागपूरच्या वतीनं दरवर्षी आयोजित करण्यात येणारी रमाबाई रानडे स्मृती व्याख्यानमाला यंदा बुधवार दिनांक चार डिसेंबर आणि गुरुवार दिनांक पाच डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी संपन्न होणार आहे. ही व्याख्यानमाला स्वर्गीय डॉक्टर वसंतराव वांकर आणि स्वर्गीय डॉक्टर कुसुमाताई वांकर यांच्या स्मृतिप्रित्यर्थ आयोजित केली जात असून याचे अध्यक्ष कांचनताई गडकरी राहणार आहेत. तसेच सचिव म्हणून वासंती भागवत हे असणार आहेत. ओमानमधल्या मस ओमानमधल्या मस्कत इथं सुरू असलेल्या पुरुषांच्या कनिष्ठ हॉकी आशियाई स्पर्धेत मलेशियाला नमवून भारतानं अंतिम फेरीत धडक मारली आहे. आज झालेल्या सामन्यात भारताने मलेशियाचा तीन एक असा पराभव केला. अजिंक्यपदासाठी आज भारताची लढत पाकिस्तानसोबत होणार आहे. हवामान. फेंजल चक्रीवादळाचा परिणाम राज्यातल्या वातावरणावरही दिसून येत आहे. पुढच्या अठ्ठेचाळीस तासात कोकण, मध्य महाराष्ट्र आणि विदर्भात तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. कोकणात किनारपट्टी भागात सोसाट्याचे वारा वाहत वारे वाहतील आणि मेघगर्जनेसह विजांच्या कडकडाट होण्याची अंदाज आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.